सर्वांना नमस्कार, जय जवान जय किसान. तर शेतकरी मित्रांनो, आज हा कार्यक्रमाची संकल्पना यांची जी बांधावरील प्रयोगशाळा आहे, या संकल्पनेतून आपल्याला इथे एकता या कार्यक्रमाचा अनुभव पाहायला मिळाला, यासाठी आपण सरांचे आभार मानूया. पण मी 3 वर्षापासून या सेंद्रिय शेतीकडे, जे आमचे रंगराव भूतकर मामा आहेत यांच्या संपर्कामध्ये येऊन या शेतीकडे वळालो. तर आम्ही असे भरपूर कार्यक्रम केले सर. म्हणजे मी त्यांच्यासोबत 5-5 दिवस ते तर 10 वर्षापासून करतात कार्यक्रम. मी बऱ्याच विद्यापीठात गेलो, केंद्रामध्ये गेलो, त्याच्यामध्ये आम्ही भरपूर कार्यक्रम पाहिले. पण तुमच्यापाशी जे हे इथं जे तुम्ही हे सिस्टीम उभारली, याच्यामध्ये जे बेस आहे आणि जे शेतकऱ्याचं कॉम्बिनेशन हवं रासायनिक आणि हे तुमचं हे, याच्या मनातील भीती आणि त्याच्यामुळं थोडं थोडं इकडे वळू शकते. आम्ही दुसरे जे कार्यक्रम पाहिले त्याच्यामध्ये 100% असं होतं की गूळ, बेसन आणि शेण याचंच पूर्ण कॉम्बिनेशनमध्ये बऱ्याच, म्हणजे आज मी तुम्हाला सांगलं की माझं चॅनल आहे गोष्ट शेतकऱ्याची यूट्यूब चॅनल. मी रोजचं 10 शेतकऱ्याच्या शेतावर जातो, पण समस्या येतात, त्या समस्येचं निराकरण 90% तरी शेतकऱ्याच्या मनामध्ये किंवा सेंद्रिय शेती एकदम भीती घातलेली आहे. पण इथं आल्यानंतर तुम्ही जे काही काही जी कंपनीवाले ब्रँडिंग करतात, मार्केटिंग करतात आणि त्याची मानसिकता बनलेली आहे, बुवा असं असं खत पाहिजे, तसं खत, म्हणजे ते बनलेलं आहे. ते तुम्ही याच्या माध्यमातून इतक्या सोप्या पद्धतीनं या शेतकऱ्यांना आपण तुम्ही सांगू शकता, आता आम्ही पण असं सांगू शकतो, दाखवू शकतो की त्याच्यामुळे त्यांची जे 90% शेतकऱ्यांची जी मानसिकता आहे त्यातली कमीत कमी 50% तरी याच्याकडे नक्कीच वळू शकते, असा हा तुमचा प्रयोग आहे. एवढं मला ते अनुभवातून कळालं. कारण तुम्ही आता ही किट दिली, आता याच्यात तुम्ही सांगलं ते जे Trichoderma आहे ते पण आपण थोडंफार रासायनिक, कारण मानसिकता ती झालेली आहे ना. इथं जर असे कार्यक्रम राबले तर इथं येणारा 100पैकी आम्ही दुसरे कार्यक्रम जे करत गेलो तिथं 100पैकी 10 शेतकरी 5च धरा, ते फक्त त्या मानसिकतेत राहते. पण इथे येणारे 100पैकी मला तर वाटते 90% इथे आले की त्याची मानसिकता सदृढ जैविक शेतीबद्दल होते, असं तुमचं इथलं नियोजन आहे. आणि तुम्ही बेसिक जे आता तुमचं जे काल आम्ही पाहिलं की व्यक्तिमत्व खूप मोठं आहे, पण तुम्ही इथं जे आपल्या ग्रामीण भागाशी नाळ जोडलेली आहे ती कायम टिकून ठेवली आणि जे 100 शेतकरी आहेत त्याच्यापैकी तुमचं म्हणणंच आहे की बुवा 100 90 70% तरी इकडे वळा, ही संकल्पना नक्कीच सक्सेस होईल. आणि तुम्ही आम्हाला या हे जे प्रयोग आहेत हे शेतकऱ्यासाठी अति म्हणजे आम्ही पाहिलेच नाही म्हणून. इथं मी तरी तुम्हाला सांगतो, कालच्या कार्यक्रमाला तरी मला दुसरी कामं होते, आम्ही खूप कार्यक्रम केले सर, पण मला वाटलं बा इथे इथेच पाहायला भेटेल आपलं गूळ, शेण, गोमूत्र आणि हे हे चांगलं असं म्हणणार नाही, पण ती जी मानसिकता आहे त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला आज रंगराव मामा म्हणले की 101% वेगळं पाहायला मिळालं आणि शिकायला मिळालं. आणि इथं जे प्रत्यक्ष पाहणं हे तुम्ही प्रयोग जे राबवलं आहे ते आमच्या शेतकऱ्यांसाठी खूपच फायद्याचं आहे आणि नक्कीच याचा प्रसार मी तर ज्या शेतकऱ्यांना भेटेल त्या शेतकऱ्यांना तर सांगेलच, इथला प्रचार मी 101% प्रत्येक शेतकऱ्याला करणार म्हणजे करणार. आणि मी सर्वांना इथं जमलेल्यांना सांगतो की माझं गोष्ट शेतकऱ्याची हे यूट्यूब चॅनल आहे, जे किंवा सरनं तिथं एक मुद्दा सांगला की आपण म्हणतो पण सरला बेसिक गोष्टी माहीत होता, जे मला पहिल्यांदा माहीत नव्हत्या, पण प्रत्येकाच्या बांधावर जाऊन जाऊन माहीत झाल्या. ते सरला बेसिक गोष्टी माहीत होता किंवा कोणाचं काय दरडोई उत्पन्न हे ते सगळं यांच्या बोलण्यातूनच मला कळालं. ही अशी जाण असणारी माणसं इथं जर आली तर नक्कीच बदल घडू शकतो आणि यांच्या रूपानं आपल्याला ते इथं लाभलेलं व्यक्तिमत्व आहे आणि आपण याच्या संपर्कात आलो त्या गोष्टीनं मी तर म्हणतो बा, मी या 3 वर्षापासून या याच्यामध्ये हिंडायलो, पण आज म्हणजे समाधान झालं या गोष्टीचं, कारण मी बी चिकित्सक आहो, जास्त विचारपूस करणारा माणूस हो. मला आज इथं आलं की या शेतीबद्दल, सेंद्रिय शेती आणि जैविक निविष्ठा याबद्दल समाधान झालेलं आहे, एवढं मी 100% खात्रीनं सांगतो.
बोला बोला.